भारतीय लोकशाहीची खरी ताकद पंचायत राज व नगरपरिषदा, नगरपालिका, महापालिकांसारख्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये दडलेली आहे. परंतु गेल्या काही दशकांत या संस्था केवळ निवडणुकीपुरत्याच उरल्या आहेत. यांची कार्यक्षमता, पारदर्शकता व जनतेशी नातं यामध्ये गंभीर कमतरता दिसून येते. त्यामुळे आता या संस्थांची उत्पादकता, म्हणजेच लोकहितासाठी असलेली कार्यशक्ती, कार्यक्षमता व परिणामकारकता यामध्ये वाढ करणे अत्यावश्यक ठरत आहे. आज बहुतेक निर्णय सत्ताधाऱ्यांच्या टेबलावरच घेतले जातात. नागरिक, सामाजिक कार्यकर्ते, स्थानिक संस्था, महिला गट, युवा मंडळे यांचा भागभांडवल म्हणून उपयोग होतो. ग्रामसभा, नागरिक सल्ला समित्या, वॉर्ड बैठकांना अधिकार दिले तर स्थानिक गरजा लक्षात घेऊन काम करता येईल. तक्रार निवारण प्रणाली, कामांची माहिती, ऑनलाईन खर्चाची खुली माहिती, दर सहामाहीत कामांचा आढावा आणि सामाजिक लेखापरीक्षण आणता येते. नगरसेवकांनी केवळ राजकारण न करता जनतेपुढे जबाबदारीने हजेरी लावणं गरजेचं आहे. स्थानिक स्वराज्य संस्था अद्ययावत तंत्रज्ञान वापरत नाहीत. GIS आधारित नगर नियोजन, ऑनलाईन टॅक्स भरती, ई-गव्हर्नन्स, नगरसेवकांचे ॲप, नागरिकांच्या समस्या नोंदवण्यासाठी डिजिटल पोर्टल्स यामुळे प्रशासन अधिक गतिमान होईल. नियोजन अधिकारी, अभियंते, आरोग्य निरीक्षक, लेखापाल यांची जागा रिकामी असते. सेवाभावीच प्रशिक्षित कर्मचारी हे उत्पादकतेचे मूळ आहे. यासाठी स्थानिक प्रशिक्षण केंद्र, क्षमता बांधणी योजना आणि लोकप्रतिनिधींसाठी प्रशासन प्रशिक्षण ही गरज आहे. स्थानिक संस्था केंद्र व राज्याच्या निधीवर अवलंबून असतात. स्थानिक कर व्यवस्था सशक्त करून मालमत्ता कर, सेवा शुल्क, स्थानिक संसाधनांचा वापर, CSR सहभाग आणि स्थानिक उद्योगापासून उत्पन्नाचे स्रोत उभारले पाहिजेत.
निवडणूकपूर्व घोषणा करताना प्रत्येक नगरपरिषदेला स्थानिक विकास आराखडा तयार करण्याची सक्ती असावी. यामध्ये नागरिकांनी दिलेले मुद्दे आणि अर्थसंकल्पाचा योग्य विनियोग असावा. असे आराखडे केवळ कागदापुरते नसावेत, तर प्रत्यक्ष कामाच्या स्वरूपात यावेत. स्थानिक संस्थांच्या निर्णय प्रक्रियेत राजकीय वरचष्मा कायम आहे. मुख्याधिकारी, सीईओ, आयुक्त यांच्या बदली, कामांची मंजुरी, निधी वितरण इत्यादी गोष्टी राजकीय हेतूनं होतात. यावर नियंत्रण ठेवणं हाच स्वराज्याचा आत्मा आहे. मूलभूत सुविधा, पाणी, कचरा व्यवस्थापन, सार्वजनिक आरोग्य, शिक्षण, महिला सक्षमीकरण, अपंग, वृद्ध आणि गरिबांसाठी विशेष योजना यामध्ये प्राधान्य देणे गरजेचे आहे. केवळ सौंदर्यीकरणासाठी निधी खर्च न करता लोकांच्या गरजांचा विचार करावा. स्थानिक स्वराज्य संस्था या लोकशाहीची मूलभूत शाळा आहेत. या संस्थांमध्ये जर कामाची पारदर्शकता, जबाबदारी आणि स्थानिक गरजांचा केंद्रबिंदू ठेवून काम झालं, तर भारतात नुसती विकासाची चर्चा न होता खऱ्या अर्थाने सर्वांगीण प्रगतीचं युग येईल.